अ, नमस्कार मॅडम, थोडक्यात आपली माहिती.
माझं नाव वैभवी पाटील. मी माझं म मूळ गाव राहायला मुंबई कल्याण. माझं एज्युकेशन मी मास्टर इन इंग्लिश लिटरेचर आहे. बरोबर माझं आयटान उफ्टा एव्हिएशनचं कोर्सही झालेला आहे. मी पूर्वी सेंट मेरीज कॉलेज ठाणे इथे व्हाईस प्रिन्सिपल म्हणून दोन वर्ष जॉब केलेला आहे. महाराष्ट्र स्टेट बोर्डला मी इंग्लिशची मॉडरेटर राहिली गेल्या तीन वर्षासाठी. वॉशिंग्टन डिजिटल युनिव्हर्सिटी करून मला डॉक्टरेट इन सोशल सर्व्हिसची पदवी प्रदान करण्यात आली आहे. अजून
नमस्कार ताई, eighty seven N P S न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अ, कृपया आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव डॉक्टर वैभवी पाटील.
अ, किन्नर प्रतिष्ठानच्या कार्याविषयी थोडक्यात माहिती सांगाल?
किन्नर प्रतिष्ठान ही एक सामाजिक संस्था आहे. ही राजकीय स्तरावर काम करते. आमच्या विविध शाखा आहेत, जसं कल्याण बदलापूर ठिकाणी आमची एक शाखा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आमची एक शाखा आहे, नांदेड जिल्ह्यात आमची एक शाखा आहे आणि मेन शाखा आमची नाशिक जिल्ह्यात आहे. तर किन्नर प्रतिष्ठानची स्थापना आम्ही या उद्देशाने केली होती की समाजात देवदासी, आराधी, जोगती हे खूप प्रमाणात आहेत, पण त्यांना समाजात काही स्थान भेटत नाही. म्हणून त्यांच्या त्यांच्या काही उद्धारासाठी का त्यांना काहीतरी सरकारी हक मानधन भेटावा किंवा त्यांना समाजात एक वेगळा एक स्तर भेटावा म्हणून त्यासाठी आम्ही किन्नर प्रतिष्ठानची स्थापना केली. पण नाव जरी किन्नर प्रतिष्ठान असलं आमच्या संस्थेचं तरी किन्नर प्रतिष्ठान ही फक्त आमच्या समाजापुरती मर्यादित नाही आहे. याच्यामध्ये आम्ही महिलांचा समावेश करून घेतलेला आहे, पुरुष वर्गाचा समावेश करून घेतलेला आहे आणि आमचं आमची जी किन्नर प्रतिष्ठान आहे ती समाजाच्या पलीकडे, जसे धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रात आम्ही काम करतोच, तरी महिलां महिलांना काही उद्योग उद्योगासाठी जे काही सहकार्य लागतं ते आम्ही करून देतो. सध्यातरी आम्ही एक वैभवी टिफिन सर्व्हिसेस म्हणून एक आम्ही उद्योग चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही गरजू महिला आहेत तर त्यांना आम्ही तो उद्योग एक ब्रांच वाईज त्यांना सुरू करून देतो. परत वृद्धाश्रम आहेत नाशिकमध्ये, बहुतेक वृद्धाश्रम आहेत, तिथं आमच्या पर्यायी जे काही फुल नाही फुलाची पाकळी आम्हाला सहकार्य करता येईल ते आम्ही त्यांना सहकार्य करत राहतो.
अ, ते किती वर्षापासून आपण अ, या किन्नर प्रतिष्ठानचे कार्य सुरू केले आहे?
किन्नर प्रतिष्ठानची रचना मी दोन हजार एकवीसमध्ये टाकली होती आणि गेल्या तीन वर्षापासून आम्ही मी कार्यरत आहे या संस्थेवरती.
याचं मुख्य कार्यालय कुठे आहे?
मुख्य कार्यालय पांडवलेणीच्या बॅकसाईडला आहे, पण सगळं कार्यालयीन जे कामं चालतं ते मेन शाखेवरून चालतं, ते इथेच आहे, माझ्या स्थान निवासस्थानी अश्विन नगर येथे.
सध्या आपल्या प्रतिष्ठानामध्ये अ, किती सदस्य आहेत?
सध्या कार्यकारिणीवरती तर आमचे अकरा सदस्य आहेत, पण असे सभासद आम्ही अनेक सभासद करून घेतले आहेत. त्या सभासदांची जर रेखा बघितली सगळे शाखेचे मिळून तर जवळपास शंभर एक आहेत.
नुकतेच आपल्याला मिळालेले समाजाच्या माध्यमातून अनेक पुरस्कार, त्याविषयी थोडक्यात माहिती.
त्या जागतिक महिला दिन जसं दरवर्षीप्रमाणे आपण साजरा करतो, तर यंदा मला बहुतेक संस्थांकडून, बहुतेक फाउंडेशन्सकडून निमंत्रण आले होते. त्यांनी मला गौरव पुरस्कार प्रदान केले माझ्या कामगिरीसाठी. जसे पुण्यामध्ये मला महाराष्ट्र गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला, राधिका फाउंडेशनकडून मला पुरस्कार प्रदान करण्यात आला, रणरागिणी न्यूज जी महिलांसाठी चालवणारी न्यूज चॅनल आहे त्यांच्याकडून मला गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशा अनेक विविध संस्था आहेत ज्यांनी मला गौरव पुरस्कार प्रदान केले आहेत.
ज्या गरजू महिला आहेत, गरजू महिला अ, किंवा दिव्यांग महिला, यासाठी आपण काय कार्य करू इच्छिता भविष्यात?
बघा, आता माझी तर खूप आवड आहे सामाजिक क्षेत्रात कार्य करायची, माझी खूप आवड आहे. तर जोपर्यंत माझ्यासमोर प्रश्न येणार नाही त्या प्रश्नांचं उत्तर मी काढू शकणार नाही. तर माझ्याकडे जे जे कोणी माझ्याकडे येतील आणि त्यांच्या अडचणी सांगतील तर माझ्या पर्यायाने माझ्या पर्यायाने मला जे काही त्यांचा प्रश्न सोडवता येईल ते मी पूर्णपणे सोडवायचं सहकार्य करेन.
धन्यवाद.
Thank you.